करायला लागले बघा झुणका. सकाळी केलं वांग भरून, आता काय करायचं म्हणलं आता करावा झुणका. हिरव्या मिरच्या होत्या वैशाल्या ह्याच्याकडं आणल्या तोडून. मला काय भूक नाही, मगाशी जेवण केलं ह्यांनी ना, आता मावशी जेवते तेवढी. आताच टाकले मिरची भाजली, तरा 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 कुठून आणले लसूण जिरं टाकून भाजलं, आताच केलं पिठलं. काय करायचं, नवऱ्याला नाही त्या शेळ्या दिल्या, नवरा आला आज बी मोकळाच तंडून तंडून.
<coughs> बाय हसवा लागत आहे नुसती.
नवऱ्याला सुद्धा काय ऐकत नाही. मी म्हणतो ती मला असं ऐकत नाही का कोणाला, बरं त्यांना सुद्धा काय ऐकत नाही बिचारे.
ताकद मुलका आली तिला खाऊन. काय काय कुठं काय ते उगं बाया माणसाला खोटं बसत धपका द्यायचा एखादा उगं पुन्हा निमताना लागेल त्याला.
तीच म्हणते वा ती बाय माणूस लागते तुम्हाला, तुमचं चालत नाही, मग ती नाटकं करते त्या बशी. आणि मी लागली किरकोळ
आपण कोणाच्या ह्याच्यात अडचणीत गावाय नाही पुन्हा या.
म्हणून ती तशी करते व आरसाटा हिरते. ती नवऱ्याला ऐकी ना तिच्या, तुम्ही तर कोण. अवघड कंडिशन बसली. नाही पर तुम्ही टेन्शन घेऊ नका. जाऊ का उद्या मी सांगा तुम्ही शर्ट आणाय मग जाऊ का मी?
माझं टक्कर दुखायला लागले यार.
ती गंज लावून झाली आज, एक टेन्शन मिटलं की मागचं. त्या बाईनं टेन्शन सोडलं मागं नुसतं. जाऊ दे मुद्दा खावा पिठलं भाकरी केले द्या.
वाढ भुका लागली बाई मला.
वाढू बाहेर वाढते मावशीला दोघांना.
<clears throat> आण चल बाहेरच की, मला लय भुका लागली.
शिजल्या की जरा
लय म्हणजे लय भुका लागली मला.
चुटू चुटू आता शिजायला थांबा की जरा,
सकाळी कधी दामटा खाल्ला या.
थांबा जरा शिजू द्यायला. एवढं वांग आहे सकाळचं.
मोडून तर ठेव चपातीत मला.
भाकरी केली त्या बाजरीच्या.
हा मोडून ठेव.
लेकरं बी खाल्लं तर खातेली, मगाशी आले दुधाचं कालू खाल्ले ते. शिजतंय चुटू. चला बाहेर घेते बेसन आणते शिजलेलं.
वांग तर वाढ खाऊ तोपर्यंत.
पुसले का इथलं?
आ?
तिथलं पुसले का?
तिकडे बसायचं.
पुसलं नाही ना?
आ?
पुसलं नाही ना इथलं?
पुस पाणी ओतलं होतं बी.
कुठे गेली?
मावशी हे जेवाय
जेव जेव.
या.
तर कुठ? हा, जेवायला लागला का सकाळ 12-1 वाजता.
ये की ये जेवाय ये.
आता जेवूनच बसले, जेवते काय? अगं कसं बसवायचं ग, मगाशी खाल्ली या आणि आता बसाय तर पाहिजे नाही पोटात.
बाप्प वाटतंय बरं बाप्प. ये खायला ये पुढं. जेवत जेवत बोल ये. आणि
हा हा.
पडचिला आणू.
या की आत्या, खावा, बेशट केलंय.
हा हा. गाव काय आलं का काय नाही.
तुम्हाला देऊ काय वांग?
वांग दे.
सगळंच देऊ का?
हम्म.
होतो काय?
होत.
किड बिड यायचं नाही तर ना. हो का? शिजलं आपलं आमचं उतरून ते. त्याला बेसन पीठ शिजाय किती टाइम लागतो. त्या तेवढ्या कोंबड्या आणायच्या त्या तेवढ्या वा. होय व.
हम्म.
तिकडं आत्याच्या त्या कोंबड्या दिलेल्या मामाच्या त्या.
आणखी आता मोकळं झालं सगळं.
आणते की आता. बेडवर पाणी सांडलंय लेकरांनी.
म्हणली बरं झालं की. पण माणूस बी गावला पाहिजे असं किती माणसाचं हाल होतात.
मित्रांनो या जेवाय.
या की आत्या मोहर येऊन इथं बरं. खावा घास भर या.
हा.
ए लेकरांनो, खायचंय का बेसन भाकर?
जेवली का? जेव जेव.
बसा खाली सगळी, बसा इकडं. एकाच ताटात देऊ का सगळं? मी मोनापाशी या माझ्या.
चला बाया, बघा बरं झालं की मग काढ म्हणा तेवढं.
दुसऱ्या पोरीसारखे करायचं तिच्या
माझ्या कशी करते?
मी बापूची.
हा, मी पण. मी पण.
माहिती द्यायला फोन.
बापूच्या पुढे बसते वी. मांडीवर बस की त्याच्या.
नको.
नको बाबा.
आपण तिघ खाऊ. चार
थांबा की म्हणावं, महिना का लागना पण पाहिजे पैसे.
भात खाऊ.
मोठा घेरा काढा सारखा माग.
माणूस बी असला पाहिजे.
ते खायचं आहे तुम्ही घास घास करा.
आपण माझ्या आवडीचं आहे. माझ्या नाही. माझ्या आवडीचं आहे. माझी बाळा. माझ्या आवडी आहे.
हा.
माझ्या.
किती तुझ्यात
हा.
याने आता दुधाचं काल खाल्लं ते म्हणे तेवढा खाल्ला. चल का माग, चल इकडं.
खरं.
खायचंय ना तुला? चल माग आणे. माग माग ताटापासून लांब सरायचं असं असं लांब. हां बस तिथं. चल म्हणे तू मग. हवा अजून देते.
हा.
मना बाई फोटो सर की.
गुडी यायची अजून.
होय.
इथं गुटी बसायची आहे मध्ये मग.
अजून एका ताट दे नाही मग.
नाही नाही, एखादंच खातो की टिकून खायची नुसती. एक हात भरवते तिने एखादं जातंय उठून बा गटकत. तिखट नाही लय झालं आहे ना. मिरच्या टाकून सकट तिखट नाही इथले.
हा.
चवील तर लागतंय का?
होय. हातच लागा.
उकाडा सुटलाय बघा.
होय की मग आता असं बँकेतनं तर पैसे जात
दो येतो इथंच दो.
धर रे एका पाण्यात इथं धर.
असले तर माणसाने पैसे ठेवायचं कुठं, कसं करायचं मग?
चांगलंच. का नाही? पाणी का त्यांना दे.
मला तर नुसतं आज पाणी पिऊ वाटायले उन्हानं.
अगं.
ऊन वाढलंय किती मांदाळ.
तुम्ही पुढे सरका म्हणून म्हणले.
या 2-4 रोजात लईच ऊन वाढलंय.
तिकडे सरका तुम्ही. पुढे सरका. मग कुठे पुढे सरकत नाही बघ. आम्हालाच पुढे सरका लागते.
अक्का फोटो सर अक्का.
काय लेकरं लय.
भाकर दे. भाकर.
अक्का तू ये माहिती संग खायला ये.
झुमका नाही तुमच्यापाशी तिखट वांगा.
घेतो ये.
खाऊ द्या. हा.
काय त्यांना बसा येत नाही त्याचं.
येतोय सर म्हणे मागं मागं सर. तांब्यामधला काढा की साईडला.
तीर करा बया, तुम्हाला
हा खावा. काय त्यात काय काला करायचं नुसतं टिकून एक घास खाते तिने एक पाणी पिते ती.
पाळ धरा बाया, तुझ्या
बघूयात वाढ तुमका.
काळजी करत होती.
ते खा वांग तर काढा की.
जी चव लागना ती चव लागना बाया.
असं वाढ येत थोडं.
या मित्रांनो झुमका भाकर खायला बाजरीच्या भाकरी केल्या त्या झुमका केला या. संध्याकाळ चाललंय जेवण माझं. काय मला काय रेगडाय पाणी पिऊन पिऊन टम व्हायला लागली या. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.